नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 8 ऑगस्ट 2025. तुरीच्या दरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जबरदस्त वाढ पाहायला मिळत आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे भाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे तुरीला 405 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6230 रुपये, सर्वसाधारण दर 6340 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6351 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 905 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6195 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6445 रुपये. पुढील बाजार समिती परळी वैजनाथ. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5855, सर्वसाधारण दर मिळाला 6100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6380 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे 301 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6141, सर्वसाधारण दर मिळाला 6221 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6352 रुपये.